Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सलमान खानवरील हल्ल्याचा कट प्रकरणी एकतीस पैकी चार आरोपी पनवेल पोलिसांच्या ताळ्यात. बॉलिवूडमधील प्रसिद्ध सिने अभिनेते सलमान खान यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणारे लॉरेन्स बिश्नोई व गोल्डी ब्रार गँगमधील साथीदार हे पनवेल व कळंबोली परिसरात राहत असून ते सलमान खान यांचे पनवेल येथील फार्म हाऊस, बांद्रा, मुंबई येथील त्यांचे राहते घर तसेच ते शूटिंग करत असलेल्या ठिकाणी पाळत ठेवून त्यांच्या येण्या जाण्याच्या मार्गावर त्यांनी रेकी केली असल्याच्या माहितीनंतर पोलिसांची चक्रे फिरली. या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी केलेल्या जलद तपासानंतर यातील एकतीस पैकी चार आरोपींना ताब्यात घेतले असल्याची माहिती परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याबाबत पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, पोलीस सह आयुक्त संजय येनपुरे, नवी मुंबई पोलीस उपायुक्त विवेक पानसरे, परिमंडळ दोन पनवेल सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी सदर ठिकाणी कारवाई करण्याच्या अनुषंगाने सूचना दिल्यानंतर पनवेल शहर पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार केली. पथकाने केलेल्या चौकशीमध्ये व गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या मोबाईल क्रमांकाच्या माहितीवरून अजय कश्यप उर्फ धनंजय तपेसिंग, गौरव भाटिया उर्फ संदीप बिश्नोई, वसीम चिकना व इतर आरोपींची नावे निष्पन्न झाल्याने पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.